सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर आबाळ आले, अचानकच पावसाचं वातावरण झालं. काय अजून राहिले ह्याचं काय माहिती. नक्की दिवाळीमध्ये करायचं काय हेच समजत नाही आहे. दिवे लावायचे, आकाशकंदील कसा लावायचा हे मला तुम्ही सांगा बरं. पणत्या वगैरे कशा लावायच्या. तर बघा ना, केवढं अचानकच आबाळ आले आणि वारं पण भरपूर सारं सुटले. गणेश म्हणतो, आम्ही म्हणलं का नाही थोडासा पाऊस पाहिजेलच आहे. म्हणतो का पावसाने जो त्रास दिलाय तो कमी पडलाय का तुम्हाला? तर चला स्वयंपाकामध्ये काय काय करायचं आज दाखवते. कोबी बाहेर आणून ठेवला आहे, चिरायचा आहे कोबी. आज कोबीची भाजी बनवायची आहे. आणि त्या दिवशी ना रानातल्या मिरच्या काढल्या आणि फ्रीजमध्ये ठेवल्या नाही, तर त्याच्यात अशा भरपूर साऱ्या लाल मिरच्या झाल्या, त्या मी बाजूला काढल्यात आणि आता ह्या मिरच्या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवते. गणेशची चालू आहे आंघोळ. त्याला आजींनी आंघोळ घातलेलं खूप आवडते आणि आवडतोय तो. त्याला नाश्त्याला बनवलेली आहे छान अशी मस्त तूप लावून चपाती. त्याला खायची आहे तूप चपाती. मग काय केलं, तूप लावूनच चपाती भाजली, तेल लावून भाजली नाही. आता ह्याच्यावर तो साखर घालेन आणि नाश्त्याला खाईन. हे जे चपात्या आहेत, आमच्या रानातले जे गहू आहेत गेल्या वर्षीचे, त्याच्या ह्या चपात्या आहेत. आता ह्या वर्षी पण गहू ज्वारी पेरायचं आहे. लवकरच रानं नीट करून आपली तयारी करावी लागणार आहे ज्वारी गहू पेरण्याची, कारण मग काढायला नंतर मग उशीर होतो. मग मी कसं होतं, पावसाचे पण अचानकच पाऊस वगैरे येतो. तर शेंगदाणे भाजून घेतले, म्हणलं तव्यामध्ये शेंगदाणे भाजावे आणि मिक्सरला बारीक करावे. तर असं सगळं विचार केला होता, तेवढ्यातच लाईट गेली. आमच्याकडे बुधवारी ना लाईटीचं काही खरं नसतं, गेली तर दिवसभर येत नाही. आणि मग काय, चला म्हणलं आत्यांना आज आपण पण चहा चपाती खाऊया. मग काय, आत्या आल्या होत्या, शेळ्यांचं झाडून वगैरे झालेलं होतं, आंघोळ केली, मस्त त्यांना गरमागरम चहा चपाती दिली, मी पण घेतली. कोबी चिरून ठेवला भाजीसाठी. कसं होतं का, आम्ही चहा टोस्ट किंवा बिस्किट असं कधीतरी खातो, नाहीतर मग आपला मस्त दोघीजणी मिळून चहा पितो. आमचं काय असं नसतं. पण मग काय, छान असा मूड आला होता, दोघींनी मिळून नाश्ता केला. आत्यानी मला पीठ भिजवून दिलं आणि मग मी लागले बाकीच्या स्वयंपाकाला. तर वातावरण कसं झालं बघा. आणि अचानक माझं लक्ष गेलं तर तिकडे मोर होता. तर दिसत आहे तुम्हाला, मी झूम करून व्हिडिओ घेतली होती. तर तिकडे बघा एकटाच आला आहे. आत्या म्हणतात त्यांचा ग्रुप असतो आणि खूप छान नाचतात ते एकत्र आले का की, आणि असे मस्त त्यांची प जे पखा असतात ना, पंख म्हणजे त्याचे सुपासारखे छान फुलोरा करायचा आणि डान्स करायचा. आणि मी नंतर बघितलं तर कुठे गेला काय माहिती, माझं लक्ष नंतर अचानक गेलं की हा हा होता, म्हणजे तो तिथं खात होता, पण अचानक बघितलं कुठे गेला काय माहिती. तर आता हे येतील घरी, त्यांना मला बनवायची आहे अंड्याची बुर्जी. मामा गेलेले आहेत, थोडासा कार्यक्रम आहे तिकडे बाहेर गेलेले आहेत. आज ना शेळ्या पण सोडायच्या आहेत, पण शेळ्या सोडायच्या आधी आम्हाला ना शेळ्यांना ना शेळ्यांचा ह्याचा फवारा घ्या मारायचा आहे, पिसवा गोचीड. ऊन पडले, आता पावसाळा संपलेला आहे. पावसात कसं होतं मारायला, म्हणजे भिजलेले असतात त्याच्यामुळे अजून जास्त त्यांना त्रास होतो. मग आम्ही काय करतो, असं ऊन पडलं की एक पंधरा दिवसातून एकदा तरी फवारा घेतो. छान अशी मग तव्यामध्ये बनवलेली आहे मी अंड्याची बुर्जी. इकडे सकाळी छान असा कोबीचा चिरला होता त्याची भाजी. तर अंड्याच्या बुर्जीला मी काय केलं आहे, नुसतं मिरची, टॅमॅटो, मसाला, हळद असंच घातलेलं आहे, कारण आता कांद्याचं नाव काढायचं नाही, कांदे घरचे संपलेले आहेत. आणि इकडे छान चपाती ठेवली आधी वरती मांजरांना गार व्हायला आणि बाकीच्या चपात्या खाली झाकून ठेवल्यात. तर मी काय करते, सगळं झाकून ठेवते आणि जेव्हा व्हिडिओ घ्यायची असेल त्यावेळेस ताट काढते. हे तुम्ही पण बघता, कारण मग कसं आमच्या मांजरं जवळ असतात, अचानक तोंड वगैरे घालतात, त्याच्यामुळे मी उघडं काही ठेवत नाही. तर मग कशी वाटली तव्यातली अंड्याची भुर्जी ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता ह्यांना जेवायला देऊन त्यांना गाई बांधायच्या आहेत, पाणी दाखवून गाई बांधायच्या आहेत. मग गाईला सावलीला नेऊन एकदा सगळ्या जनावरांना बांधलं की बरं पडतं. आणि मग मला दुपारी बनवायचा आहे मसाले भात. तर मग काय केलं, छान त्याची तयारी करून घेतली आहे. इकडे बघा, कढीपत्ता आणला आहे, टॅमॅटो, त्याच्यासाठी पण मी टॅमॅटो, मिरची आणि बटाटा एवढं चिरलेलं आहे. मी काही कांदा घेतलेला नाही आहे, कारण आता कांदे संपलेत. तर कढईमध्ये तेल घातले, हे सगळं छान असं परतून घेते आणि जे काय मसाले घालायचे ते घालते. काय नाही, फक्त मी गोडा मसाला, चिकन मसाला आणि थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत. तर मला अशी कमेंट्स आलेली आहे की ती नाही का उकडी, मी म्हणलं की आत्याने मला उकळ उकडून तांदूळ त्याचं म्हणजे भात लग्न झाल्यावर शिकवलं होता, तर तो मी त्याची पण रेसिपी मी सगळ्यांना दाखवणार आहे. तांदूळ निवडून धुवून स्वच्छ पाण्यात ठेवलेले होते. आता भात शिजत घालते आणि जाते ह्यांना मदत करू लागायला शेळ्या फवारायला, कारण मग शेळ्या फवारून चरायला सोडायच्या आहेत. तर चला आता भात घालूया शिजायला आणि ताट झाकून ठेवून जाऊया शेळ्या फवारायला. तर एका रूममध्ये सगळ्यांना कोंडले, त्यांना वेगळंच वाटायला लागलं, बिचारे घाबरलेच सगळे. तर हे बघा, ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात असे सगळेजण थांबलेत. असं छान फवारा बसतो, नाहीतर मग सगळीकडे पळतात, प्रत्येकाला धरायचं फवारायचं असं खूप हे होतं. फवारून मग काय करायचं, ह्यांना द्यायचं मोकळं छान असं सोडून. तिकडे सोयाबीनचं रान, आमच्या बाजूला जी सोयाबीन होती ती कालच काढलेली आहे, तिकडे झाकून ठेवली आहे, कारण ऊन पाऊस दोन्ही एकत्र चालू आहे, त्याच्यामुळे काय केलं त्यांनी झाकून ठेवली आहे. आणि तिकडे शेळ्या ह्यांनी सोडलेल्या आहेत. आता आम्हाला जायचं आहे रानामध्ये मका लावायला. तर खूप छान तुमच्या अशा माझ्या व्हिडिओला कमेंट्स असतात, तुम्ही सगळेजण छान माझ्या व्हिडिओ खरंच बघत जा, कारण खरंच म्हणजे कसं आहे, आता मला खूपच कंटाळा आलेला आहे, कारण का मेहनत मला असं वाया वाटायला लागलं की माझी वाया जाणार आहे. मसाले भात तयार झाला आहे, दोघीजणी बसतो छान असं जेवायला. तर काही कमेंट्स अशा आहेत म्हणजे येतात मला बरेच वेळा, मागे एक दोन वेळा कमेंट्स आली की ताई तुमचं लव्ह मॅरेज आहे का तुम, आणि अजून एक कमेंट आहे एका ताईंची की ताई तुम तुमचं शिक्षण किती आहे. आम्ही दोघीजणी छान असं जेवायला बसलो आहे. मी घेतलेली कोबीची भाजी, चपाती. गणेशची वाट बघून बघून आम्ही जेवण करायला बसलो, तो काय आला नाही आहे, कारण आम्हाला जायचं आहे मका लावायला. दोघीजणी काय करतो, जेवण करतो, सगळं आवरतो आणि जातो मका लावायला. राहिलेलं अर्धं काम पूर्ण करायचं आहे. तर मग आपलं रानात आलो, कारण हे म्हण हे म्हणले म्हणून आम्ही खरं आज म मका लावायला आलो आहे, की ते म्हणले आम्ही मी हे करतो, शेळ्यांना चरायला सोडतो, कारण मामा बाहेर गेले ते अजून आलेले नव्हते. मग ते म्हणले मी सोडतो, तुम्ही जात ते राहिलेलं काम पूर्ण करा. आणि आभाळ एवढं आले असं वाटतं की पावसाळा असल्यासारखं गरजते. मग सांगा कमेंट्सला मी उत्तर देऊ की तुम्ही कमेंट्समध्ये तुम्हाला काय वाटतं ते सांगा, की आमचं लव्ह मॅरेज आहे, माझं शिक्षण तुम्हाला माझ्या बोलण्यावरनं ह्याच्यावरनं किती झालं आहे असं वाटतं, तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. इकडे चालू आहे आमच्या दिराच्या रानात कांद्याची लागण आणि आमचा गणेश तिकडे जाऊन बसला आहे. शंभू मदत करतोय, म्हणजे सगळं बायकांना रोप वगैरे द्यायचं असं त्याचं काम चालू आहे. ह्याच बायकाने आमच्या पण रानात छान असा कांदा लावलेला आहे.
तर भरपूर अशा कमेंट्स असतात. मी त्याचे म्हणजे जमेल तसा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करत असते. मा म्हणजे बरेच वेळा मला विचारलं, ताई तुमची मुलं, तुम्हाला मुलं किती आहेत, मुली, म्हणजे मी सांगितलं त्यांना की मला दोन मुली आहेत, पण त्या मुली माझ्या काही इथं नसतात, पुण्याला असतात माझ्या बहिणीकडे. जवळच आई पण राहते, मामाकडे आईकडे असं सगळं सगळीकडे म्हणजे दोन्हीकडे ते राहतात. ह्या रानात कुरडू किती आले बघा, हे गवत आहे कुरडू नावाचं, त्याला पांढरी फुलं येतात. इथे आम्हाला पेरायचं आहे गहू. तर मग तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की सांगा. मग तुम्ही काय उत्तर देताय ह्याच्यावरनं मग मी माझं उत्तर तुम्हाला नक्की सांगेल. तर आमचं गाव पण मला बरेच वेळा कमेंट्समध्ये विचारले. तर आमचं गाव सुरडी आहे, बार्शी तालुक्यात वैरागजवळ असं आमचं गाव आहे. बायकांची सुट्टी झाली, साडेपाच वाजले, बायका निघालेल्या आहेत घरी. तर आता आम्ही पण जातो, कारण गणेश एकटाच घरी, गणेश घरी गेलाय, मामा पण इकडे आलेत, आम्ही पण आता घरी निघतो, कारण आभाळ भरपूर आले, गरजायला लागले. पाऊस जर आला तर आम्ही इकडेच अडकून पडणार. तर मग कसं वाटलं छान असं गावाकडचं वातावरण, ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता घर पण असं खूप छान झाले फरशी बसवल्यामुळे. तर सगळ्यांच्या छान छान अशा कमेंट्स असतात की ताई घर खूप छान झाले. तर मला एक कमेंट्स आली होती ताईंची की ताई तू एवढ्या संकटात होती तर तुझा भाऊ नाही का आला? तर खरं सांगू का, येण्यापेक्षा मदत करणं हे खूप गरजेचं असतं. तर माझ्या भावाला थोडासा कामात बिझी असतो, त्याचं हार्डवेअरचं दुकान पण आहे, त्याच्यामुळे तो जास्त त्या कामात बिझी असतो, त्यामुळे तो येऊ शकला नाही. तो येणार आहे दिवाळीला, नक्की मी त्याच्यासोबत माझ्या छान छान अशा व्हिडिओ घेणार आहे. धूर केला, मामा गाई बांधायला लागलेत कारण पाऊस यायला लागलेला आणि आत्या पात चिरतायत. बनवायची आहे रात्रीच्या जेवणात छान अशी कांद्याची पात. तर कांद्याच्या पातीसाठी मी तूर डाळ भिजत घातली आहे. कांद्याची पात आत्याने काय केलं, चिरून धुवून घेतली छान आणि शेंगदाण्याचं कूट पण मोठं कुटून ठेवलं आहे. आणि नेमकं आमच्याकडे तर कसा गोंधळ असतो, थोडा पाऊस येतो पण लाईट लगेच जाते. ते मनच आहे ना, ल पाऊस येतो इथभर आणि काय लाईट जाती रातभर आणि लाईट बिल येतं हातभर, पण आम्हाला लाईट बिल काही येत नाही, पण लाईट आमची रातभर जाते. असा आहे आमच्याकडे गोंधळ. तर माझ्या भावा खरं तर ज्या संकटात मी होते त्या संकटातनं जो काढणारा आहे तो माझा भाऊच आहे. नाहीतर मला आत्तापर्यंत ओलीमध्ये राहावं लागलं असतं. आत्या पीठ मळतायत, अंधार झालेला आहे सगळीकडे बघा, आमच्या बॅटऱ्या लावलेल्या आहेत. तर भावानीच मी मला मागे पण म्हणले होते, मला तुम्हाला सांगायचं आहे की फरशी बसवायला मला कोणी मदत केली, तर माझ्या भावानीच मला मदत केलेली आहे. त्याच्यामुळेच मी आज छान असं छान ह्या घरात राहते. तुम्ही माझी कंडिशन बघितलेली होती की पावसामुळे अख्ख्या घरामध्ये चिखल झालेला होता, नगभर जी जागा असती ती सगळं कोरडी राहिलेली नव्हती. ह्या एवढ्या मोठ्या संकटातून मला माझ्या भावाने बाहेर काढलेलं. मग मला सांगा, राख राखी पौर्णिमा किंवा भाऊबीजेला काय भेटवस्तू घे घेण्यापेक्षा संकटात ज्यावेळेस भाऊ आपल्याला मदत करतो तीच खरी भे भेटवस्तू एक आहे का नाही सांगा बरं मला. माझं म्हणणं कसं वाटतं हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आपली तयार झालेली आहे छान अशी गावाकडच्या पद्धतीची लाल तिखटची तर कांद्याची पात. तर एक कमेंट्स मला तर अशी आली आहे की ताई तूर डाळ नको घालत जाऊ, पचायला जड असते. तर चालेल, पुढच्या वेळी मी काय करत जाईन, मटकीची डाळ किंवा मूग डाळ अशी घालत जाईन. आमच्याकडे जास्त ना तूर डाळीचाच वापर होतो, कारण रानातल्या तुरी असतात त्याची मी डाळ जास्त बनवते, त्याच्यामुळे मी सगळ्या ह्याच्यात तूर डाळच घालते. पण हे गणेशला पण पटलेलं नव्हतं सकाळी. तो मला सकाळी सकाळीच म्हणत होता, तुला दुसरी कुठली डाळ मिळाली नाही का ह्याच्यात घालायला. तर पाऊस येईन ह्या भीतीने काय होतं मग इथं छप्पर गळतं, ह्या भीतीने काय करत होतो, आत्या मला चपात्या लाटून देत होत्या. मामांना छान अशी अंड्याची पोळी केलेली होती. आता गरमागरम मामांना चपाती, कांद्याची पात असं जेवायला वाढते, कारण त्यांना भूक लागलेली आहे. कार्यक्रमाला सकाळी साडे अकरा बारा वाजता त्यांनी जेवण केलं असेल आणि त्याच्यामुळे त्यांना भूक लागली, जेवायला वाढते. छान झालेल्या आहेत तयार अशा आपल्या चुलीवरच्या मस्त चपात्या. आत्या मला चपात्या लाटून देत आहेत. मग कसा वाटला दिवसभराचं आमचं रानातलं काम, व्हिडिओ, आमची जनावरं, ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि सगळ्यांना मनापासून आभार, तुम्ही माझ्या छान अशा रोज व्हिडिओ बघता आणि मला कमेंट्स करता. छान छान अशा कमेंट्स असतात. माझ्या सबस्क्रायबर ताई आहेत ना ज्या वैरागमधल्या, त्या तर मला म्हणजे कमेंट्समध्ये विचारत होत्या की ताई तुम्ही बाजारला येणार आहेत की नाही, मी येणार आहे म्हणून. तर बाजारला मी ह्या बुधवारी काही गेले नाही, कारण टॅमॅटो पण संपले, मिरची संपली. आता लवकरच गवार भेंडी करणार आहे, म्हणजे त्या ताईंची माझी भेट होईल. मामा जेवायला बसायला लागलेत, आता त्यांना ताट करायचं आहे. तर त्यांनी मला कम रोज त्यांची कमेंट्स असती तर त्या, त्या ताईंची. तर खरंच ताई मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझ्या व्हिडिओ रोज आवर्जून बघता. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि सगळ्यांनी छान असा फराळ करायला आमच्याकडे नक्की या. आणि बरेच जणांना मला भेटायचं पण आहे, मला, आत्यांना, गणेशला पण खूप छान छान अशा गणेशच्या पण व्हिडिओला कमेंट्स असतात. गणेशला कमेंट्समध्ये आज काय म्हणजे कमेंट्स केली होती की तू चंद्रकोर खूप छान लावतो. तर गणेशला सवय लागली त्याच्या पप्पांची आणि त्याच्या पप्पांना सवय लागली आमच्या महाराजांची. म्हणजे महाराजा महाराजांची स जसे हे आहे चंद्रकोर लावायची पद्धत तसे हे लावतात. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.